चुलीवरचे जेवण चुलीत घाला बाबा. ना आपल्याला वळू लावला असता एवढं मात्र आहे आपल्या खिशाला. ठीक आहे, फुलवान आभारे निघलं तर रस्त्याचे. ठीक आहे, फुलावरून थांबले ऍक्सिडेंट. अरे अरे अरे. नमस्कार मित्रांनो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एक नवीन एपिसोड मध्ये, नवीन ब्लॉग मध्ये. आता ही काय आपली काही सिरीज नाही आहे, कारण की लोकलच्या ब्लॉग मध्ये आपण सिरीज आहे नाव ठेवत नाही. ठीक आहे, आपण डायरेक्टली ब्लॉग म्हणतो. आता आपण निघत आहोत पनवेलवरनं. जे जस्ट मी रात्री थांबलो होतो इथं येऊन वैभवच्या घरी, आणि आता आपण निघतोय. पहिलं तर सीट बेल्ट घालू घालणं खूप गरजेचं आहे. मुंबईमध्ये काय कुठे बी जावा, सीट बेल्ट लावून जावा, तुमचं फाईन नाही, तुमचा जीव पण वाचू शकतो. ठीक आहे, तर मित्रांनो रात्री आपण थांबलो होतो येऊन वैभवच्या इथं, आणि आता आपल्याला आली बुकिंग रिटर्नची. मी अक्षरशः ना वैतागलो होतो. लगभग तीन वाजलेत मित्रांनो. आता आपल्याला लगभग चाळीस किलोमीटर पिकअप करायला जायचंय. बाबा चाळीस किलोमीटर, काही वांदा नाही. कसं आहे सध्या मार्केट असला डाऊन चाललाय ना, भयंकर डाऊन चाललाय मार्केट. कोण आहे रे माग, मार्केटला डाऊन चाललंय, त्यामुळं सगळ्या गोष्टी कराव्या लागतात ते जे भेटेल ते रेटायचं. तर चला सुरुवात करूया आजच्या व्लॉगला आणि पटकन पोहोचूया. इथून लगभग चाळीस चौवेचाळीस किलोमीटर जायचं आहे आपल्याला. जे काय गोष्टी सगळ्या बघायला भेटेल रिटर्नच्या ब्लॉगमध्ये. तर चला मग सुरुवात करूया आजच्या या व्लॉगला. मित्रांनो आपण काल पुण्यावरनं मुंबईला आलो होतो, ते भाडं आपलं झालं आणि आता रिटर्नला आपण परत पुण्याला निघतोय. ठीक आहे, तर चला सुरुवात करू. सगळ्यांना जय शिवराय. मित्रांनो हे एरिया आहे करंजाडे एअरपोर्ट, लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या जस्ट बॅक साईडला. इकडं हे जो हायवेचे दिसतो, हे हायवे, याच्या पलीकडे जस्ट एअरपोर्ट आहे. आता आपण इथूनच युटर्न मारणार आहे हायवेच्या खालून आणि मग सरळ जाणार आपण तिकडे. ठीक आहे, काय चाललंय बाबा, सरळ येऊन डायरेक्ट राईट मारली यानं. चला आता इथनं युटर्न मारून निघू डायरेक्टली. हे बघा मित्रांनो, हे लेफ्ट साईडला नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट दिबा पाटील. ठीक आहे, आणि इथनं आपण आता डायरेक्टली सरळ जाणार आहे. चला बघू आता किती टायमात पोहोचतोय. साडेतीन वाजत आले ते, पोहोचूया पटकन. मित्रांनो इथं जर मी संध्याकाळी आलो ना, संध्याकाळी म्हणजे सहाच्या नंतर किंवा पाचच्या नंतरनं, आता आपण ना कळंबोलीला पुढे येऊन आहे ना अलीकडून राईट टर्न मारलेला आहे. तर नवी मुंबईमध्ये एरिया आहे बघा एम I D सीचाच आहे, जे फोर्टीन. ठीक आहे, अक्षरशः आहे ना तुमच्या डोळ्यातनं पाणी येईल एवढा टाईम लागतो इकडून जायला. ठीक आहे, लास्ट टाईम मी असला घाण अडकलो होतो मित्रांनो, चाळीस किलोमीटरला मला तीन तास लागले होते. किती? तीन तास. आणि अक्षरशः आता फक्त मला दीड तास दाखवतोय, पण तरी पण मला वाटतं मी लवकरात लवकर पोहोचेल, कारण की मध्ये कुठं रेड वगैरे डॉट नाही आहे. आता इकडनं खरंच लय जाम असतं. आणि आता कसं आहे, यो जो टायमिंग आहे ना, आता ज्या ज्या टायमिंगला मी चाललोय या टायमिंगला इथं एवढं जाम नसतंय, म्हणून मी वाचतोय सध्या, नाहीतर मग मग काय खरं नाही, वाट लागते वाट. ठीक आहे, तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत आपल्या लोकेशनच्या इकडं. आता हे जे एरिया जर सांगायचं म्हटलं ना, आमनेपाडा, आमने गाव माहिती आहे का? आमने भिवंडी, भिवंडीच्या राईटला आणि उल्हासनगर वगैरे याच्या पुढं, ठीक आहे. तर आपण तिथं आलेलो आहोत आणि लास्ट टाइम आपण इथून ऑलरेडी लोडिंग केलेली आहे. आता तुम्ही लोक विचार करशाल, सोमनाथ भाऊ एवढ्या लांब का आलास लोडिंगला? तर कसं आहे ना मित्रांनो, जर आपल्याला भाडं जर फुल भेटतंय ना, म्हणजे ट्रान्सपोर्टर नाही बरं का ते, फुल भाडं, फुल भाडं म्हणजे समजतंय का, पुण्यावरनं जे मुं मुंबईला भेटलं सेम तेवढंच भाडं जर आपल्याला मुंबईवरनं पुण्याला भेटलं तर मग चाळीस किलोमीटर काय पाहिजे, जाऊ द्या मरू द्या ना चाळीस किलोमीटर. <laughs> त्यामुळे मी इकडे आलो, ठीक आहे. तर आणि रस्ता बघा भाई, बाबा बाबा बाबा, रस्ता तर काय अख्ख्या महाराष्ट्रात रस्त्याच्या तर वाटवच आहे, काय त्याच्यात काय तक्रारच नाही आता आपली राहिलेली रस्त्याबद्दलची. आहे बघा, फुल ऑन आभारे निघलत रस्त्याचे, ठीक आहे, फुल ऑन. तर आपल्याला इथंच राईट साईडला एक पाचशे मीटरवरती एक गोडाऊन आहे, तिथं जायचं आहे. तर चला पहिल्या गोडाऊनमध्ये पोहोचू मित्रांनो. हे आहे मित्रांनो महावीर कॉम्प्लेक्स, ठीक आहे. गेटवरती गाडी असली अशी झाली डायरेक्ट वाकडा तिकडा. इथंच जायचं आहे आपल्याला आतमध्ये. हे पूर्ण गोडाऊन एरिया, ठीक आहे. पाच वाजता बंद होतंय, आपण पोहोचतोय साडेपाचला, पाच वाजून एकवीस मिनिटानं. पण थांबवलं त्यांनी लोक लोडिंगसाठी. हे बघा पूर्ण कंपनी आहे इथं. हे बघा, चला पोहोचू.
आलंच नसतं मी उद्या बिद्या आला म्हणजे माझा झाडा
हम्म. चला मित्रांनो, झाली आपली गाडी लोड. काय आपल्यासाठीच थांबले होते ते, मी let आलोय, ठीक आहे. कधी कधी काय होतं, आपण लवकर पोहोचतो, लोडिंग लवकर होत नाही. पण आज असं झालंय की मी let पोहोचलो, लगेच ते थांबलेलेच होते नाही का. आ बापरे, खड्डे यार, भिवंडी भिवंडी या साईडला ना खड्डे जबरदस्त, कुठे जा तुम्हाला खड्डे आहेच. तर इथनं आपण डायरेक्टली आता रात्रीचा प्रवास असणार आहे आपला. साडेसहा वाजलेत कदाचित, एक मिनिट मी टायमिंग बघतो जरा. ओ सहा सव्वा सहा होत आले, ठीक आहे. तर चला मग निघूया आता. आपला प्रवास इकडून टिटावल्यावरनं निघणार आहे आपण, दरमजल करत, कारण की इकडले रस्ते तसेच आहेत, मजल दरमजल करत नाही का म्हणतात, चालत तसं चालल्यासारखंच आहेत. <laughs> चला निघूया आता मित्रांनो. आता आपण बदलापूर वगैरे क्रॉस करून पुढे आलोय वांगणीच्या जस्ट अलीकडे आपण. आता आपल्याला थांबायचंय जेवायसाठी, कारण की रात्रीचे लगभग साडेसात आठ वाजता आले मित्रांनो. आपण दुपारी जेवलो होतो. आले लेफ्ट साईडला कारवाला, हे बघा इथे बाळू बाळू काळू बाळू काळू बाळू धाबा म्हणून आहे, इथं चांगलं जेवण भेटतं शाळेत बरं का. आपण एक गाडी लावूया इथं आणि जाऊया जेवायला. काय आहे ना, भूक लागली जास्त आणि जेवलं तर पाहिजेच. आणि आपल्याला रात्री बघू, माझा प्लॅनिंग आहे घरी जायचं, पण आता इथंच लय टायमिंग झालाय मित्रांनो. ह्या रस्त्याला कसं आहे माहिती आहे, एवढे स्पीड ब्रेकर आहेत ना, ह्यो रस्ता उरकतच नाही. मी जर जास्त लेट झालो, समजा अकरा बा अकरा बारा जर वाजले मला, म्हणजे घरी जायच्या रस्त्याला जर असं वाटतंय की अकरा बारा एक वाजेल, तर मी घरी न जाताय ना डायरेक्टली आपल्याला हे मटेरियल सोडायचं शिरवळला, तर मी तो प्लॅन करेल, डायरेक्टली शिरवळला जाईल. कारण की घरी जाऊन परत उद्या सकाळी सकाळी उठून परत तेच तेच तेच, कारण उद्या एक कार्यक्रम पण आहे आपल्याला अटेंड करायचं आहे. आगे लो घ्या, उधर लो, अजून पुढे घेऊ, बाहेर आहे मग सरळच लावावं लागेल. हे इथं लावू का? इथं तिथं लावतो आहे का नाही? हा तिथं पूर्ण मध्ये जाईल. गाडी तिकडे जरा लावूया मित्रांनो. इथं जरा हॉटेलची पार्किंग शॉर्ट पडली आपल्या पिकअपसाठी. कार पूर्ण बसती पण आपली पिकअप <laughs> आठ फूट हौदान, पुढं सहा सात फूट आपलं बोनाट आणि केबिन, त्यामुळं हा इथं कशी बरं परफेक्ट परफेक्ट परफेक्ट. तर असा काहीतरी प्लॅनिंग केलाय. तर चला पहिलं जेवण करू. तर मित्रांनो आता आपण आलोय हॉटेलमध्ये आणि हे काळू बाळू बघा केवढं मोठं आहे आणि इथं सगळं चालतं, काळू बाळू बाळू पण चालतो, म्हणजेच की ड्रिंक वगैरे सगळं आहे. पण आपल्याला फक्त जेवण करायचं, तर ऑर्डर देऊया, बघू काय भेटतंय. मित्रांनो मित्रांनो हे रेट आहेत का मजाक आहे ब. हा चायनीजचं जाऊ दे, आपल्याला खायचंच नाहीये, जे आपल्याला खायचं नाही ते जे खायचं ते बघू. स्पेशल व्हेज सूप हे एक मिनिट, रेट कसले भंग भयंकर आहे रेट. फिश आहे पाचशे चारशे साडेतीनशेच डायरेक्ट. हा आता व्हेज डिश बाबा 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 आलू कोफ्ता, पनीर पनीर इथं व्हेज हैदराबादी पाचशे सहाशे रुपयाला डिश आहे व्हेज की या. आता व्हेज डिशेस बघा, दाल फ्राय एकशे साठ, दाल बटर आणि ज्या चना मसाला वगैरे दोनशे वीस, दोनशे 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 चाळीस, म्हणजे रेट आहे का माझा घे. निघलोय मित्रांनो आपण काळू बाळू चुलीवरचे जेवण चुलीत घाला बाबा. मित्रांनो आपल्याला बाळून चांगला वळू लावला असता आपल्या खिशाला. <laughs> आता इथं स्वामी धाबा आहे, आईला स्वामी धाबा तर लयच आड साईडला आहे, लयच त्या साईडला आहे, ऑपोजिटला आहे, ऑपोजिटला नाही यायचं आपल्याला. पण बाळून आपल्याला वळू लावला असता एवढं मात्र आहे आपल्या खिशाला. ठीक आहे, मी विचार करतोय मित्रांनो, अक्षरशः जी साधी व्हेज भाजी वगैरे असते ना, थाळी तर काय विचारूच नका, थाळी तिथं नव्हतीच. ठीक आहे, व्हेज भाजी दोनशे, अडीचशे, दोनशे वीस वगैरे एवढा रेट. अरे बाप रे बाप, खतरनाक. मित्रांनो, गुजरातला आपण गेलो होतो लास्ट ट्रिप. तुम्हाला येताना मी ते हॉटेल दाखवलं, दीडशे रुपयामध्ये पोटभर जेवतोय माणूस पंजाबी थाळी विथ चपाती, तीन भाज्या, डाळ, राईस, पापड आणि प्लस त्याच्याबरोबर छाछ. इथं नुसती भाजी दोनशे वीस आणि नंतर ना घेणाऱ्या रोट्या पंधरा ते वीस रुपयाला एक रोटी असेल. म्हणजे जर मी चार रोट्या खाल्ल्या तर चार दुने आठ, ऐंशी रुपये तेच, म्हणजे तीनशे ते साडेतीनशे रुपये माझ्या एकट्याच्या जेवणाचे झाले असते. प्लस पाणी बॉटल घेतली असती, बास मग मला गाडी त्यांच्या नावावर करून यावं लागली असती आपली पिकअप. <laughs> आता पुढं बघू मित्रांनो, बाळून आता आपल्याला चांगलाच खिशाला वळू लावला असता. आपण जाऊ पुढं आणि बघू एखादा चांगला हॉटेल. आणि त्यांनी अक्षरशः बाहेर धाबा लिहिलंय. आपण कधी पण ड्रायव्हरची एक आदत असती का धाबाच बघतो, राजस्थानी धाबा, पंजाबी धाबा असे बघून थांबतो. मला वाटलं काळू बाळू धाबा आहे, चला म्हणलं धाबा दिसतंय, म्हणलं असेल आपल्या आवाक्यात. ते आपल्या आवाक्याच्या बाहेरचा विषय निघाला बाबा. चला आता पुढं कुठं तरी थांबू. मित्रांनो आता आपण आलो आहे, गाडी लॉक करू पहिलं तर. ए बाबा मित्रांनो, आता आपण आलोय तर हॉटेल एक क्षणभर विश्रांती. बघा इथं इंडियन, चायनीज, तंदूर, पंजाबी, मालवणी, गावरान सगळं भेटतंय. आता बघू चव चाकू मालवणी. आता इथले रेट बघा मित्रांनो, इथं रेट बघा. अंडा मसाला एकशे चाळीस आहे, चिकन मसाला एकशे ऐंशी. आता व्हेजमध्ये जर बघायचं म्हणलं ना, एक minute, veg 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 menu दाल फ्राय शंभर, दाल तडका एकशे वीस, मिक्स व्हेज एकशे सत्तर. बाकी पनीरच्या भाज्या दोनशे. तिथं अडीचशे रुपये पनीरची भाजी कुठली अडीचशेच्या वरच होती. <laughs> इथं दाल तडका एकशे वीस आहे. बघा आपण मागवला अंडा मसाला, अंडा मसाला एकशे चाळीस. बघा. चला मित्रांनो, जेवण झालं आपलं. दोनशे दहा रुपयामध्ये जेवण झालं बघा, ते पण अंडा मसाला, ठीक आहे. आणि आपण तिथं व्हेज बघायला गेलो तर पनीर मसाला अडीचशे रुपये. बाकी चना मसाला तर तिथं दिसलाच नाही बरं का, पण शंभर दीडशे रुपयाच्या रेंजमधली एकही भाजी मला तिथे दिसली नाही बघा. <laughs> इथं भेटलं, इथं पण जरा सर्व्हिसचा प्रॉब्लेम काय मला एक कळत नाहीये. आपल्या महाराष्ट्रामधले जेवढे हॉटेल्स आहे ना, त्यांना एक गोष्ट कधी कळायची काय माहीत. म्हणजे मला काय बोलायचं माहितीये का, महाराष्ट्रातल्या हॉटेलवाल्यांनी एक डोक्यात घेतलं पाहिजे का आपल्या इथं आलेला कस्टमर आहे ना, हा परत आपल्या इथं आला पाहिजे. असं नाही का त्यांना एकदा एक येऊन गेला ना की त्यांना परत आपल्या हॉटेलचं तोंड सुद्धा बघितलं नाही पाहिजे, असं नाही झालं पाहिजे. काय माहीत, इथं जवळजवळ मी अर्धा तास बसलोय अंडा मसाला आणि रोटीसाठी अर्धा तास लागतो बनवायला. अर्धा तास नाही भाई, पाऊण तास बसलो असेल मी. <laughs> काय बोलायचंय. चला मित्रांनो, आता जेवण केलंय म्हणलं तुम्हाला माहितच आहे आपल्याला रस्ता काय उरकणार नाहीये, पण जेवढं जेवढं पण जेवढा रस्ता उरकल तेवढा उरकून घेऊया. काय करणार आता, जेवल्यानंतर इथे आपल्याला सुस्ती, मग आपण नाही करत रोडवर मस्ती, मग आपण कुठंतरी गाडी लावतो, मग करतो डायरेक्ट गोधडी संघ कुस्ती, बस that's it. तर चला आता आपण ना बघू कुठल्यावर पोहोचतोय. आणि हे रस्त्याला ना मित्रांनो खरंच ऑप्शन चांगला आहे, पण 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 ह्यो रस्ता असला धबदरी आहे, इतके स्पीड ब्रेकर आहे. मी म्हणतो या रस्त्याला एवढ्या वस्त्या नाही एवढे तर स्पीड ब्रेकर आहेत, नुसते स्पीड ब्रेकर. आणि गाडी कन्सिस्टन्स त्या स्पीडला चलत नाही. पन्नास साठला गेली ना तर गाडी तुम्हाला स्लो करावं लागते. स्पीड ब्रेकर आला का परत चला, परत थांबा, परत चला, परत थांबा, फुल दलिंद्री. काय करणार. चला जेवण झालंय, पोटात भर आहे, तंगडीत जोर आहे, आता नुसतं निघायचं. चला मित्रांनो, आता आपण पोहोचले खंडाळा घाटामध्ये. आणि नेहमीप्रमाणे खंडाळा घाटात जी ट्रॉफिक असते ना ती आपल्याला लागलेली आहे. जवळपास खालूनच आपला जो टर्निंग आहे ना चढ, तिथूनच ही ट्रॉफिक लागली. एकदम स्लो मुव्हिंग ट्रॉफिक आहे. आणि कधी कधी तर आहे ना, म्हणजे मी म्हणतो ही कमी आहे, ही ट्रॉफिक खूप कमी आहे. कधी कधी आहे ना अक्षरशः दोन दोन तीन तीन तास लागतात वरती जायला घाटाच्या वर. एखादी जर मोठी याच्यातली गाडी जर कुठं खराब झाली ना, वाटूच मग वाटूच, ठीक आहे. आणि मॅनेजमेंट आहे इथं एक्सप्रेसवेवरती मॅनेज करतात भरपूर काही गोष्टी आहेत, म्हणजे बघायला भेटतात की बाबा हा चला कोणीतरी थांबलेला आहे बाबा, गार्ड वगैरे असतात, ते ट्रॅफिक हवालदार वगैरे असतात नाही का, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. तर चला आता बघू, आता आपण एक घाटात आहे. रात्रीचे वाजले तर दहा वाजले बघा मित्रांनो आपल्याला इथं यायला दहा. आपण गाडी भरली होती सहा वाजता, किती सहा वाजता गाडी भरली, इथलं येऊस तर चार तास लागलेत. तेच तुम्हाला बोललो ना, तो जो रोड आहे ना तो उरकत नाही, त्या रोडना इतका टाइम लागतो, तुम्ही समजू शकता. चार तास लागलेत आपल्याला. आपण कुठंच थांबलेलो नाहीये, फक्त जेवण करायला थांबलो, तासभर गेला असेल आपल्याला जेवायला बस, बाकी तीन तास लागलेत बघा आपल्याला इथपर्यंत यायला. चला जाऊ आता हळूहळू, ओले ओले. मित्रांनो आता आपण पोहोचले वाकड. इथं काय झालंय बाबा, काय झालं इथं, what happen? इकडं बघा काय गर्दी करून थांबले, ऍक्सिडेंट. अरे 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 अरे, गाडीची मागून काच फुटली का फोडली काय कळा नाही, पण ती गाडीची फक्त मागून काच फुटलेली बाबा, बाकी त्या गाडीला कुठंच काय झालेलं नाही. <laughs> काय माहित काय झालंय.
सुप्रभात मित्रांनो, गुड मॉर्निंग. मस्त झोप झाली कडकमध्ये. काल आपण निघलो होतो भिवंडीवरनं आणि आज आपण पोचलो इथं, म्हणजे रात्रीच पोचलो होतो ॲक्च्युली. मी काल तुम्हाला प्लॅनिंग सांगितलं होतं, थोडासा चेंजेस झाले ते. आपण घरी जाणार होतो पण गेलो नाही. तर फायनली आता आपण आहेत डायरेक्टली शिरवळ गोदरेज. लास्ट टाइम आपण इथं ऑलरेडी एक वेळेस आलेलो आहे आपण, ठीक आहे. तर चला पांघरून वगैरे उचलू आणि कंपनीत गाडी खाली करू, त्यानंतर आपल्याला एक ठिकाणी जायचं आहे, निघूया. चला गाडीचे पेपर वगैरे गेटवरती देऊन आलो, म्हणजे थोडक्यात एंट्री झाली. आता थोडक्यात काय म्हणतो माहिती आहे का, इथं आल्यानंतर एक प्रोसेस असते गाडीचा लोड काटा, नंतर एम टी काटा करावा लागतो, ठीक आहे. तर आता सकाळचं मस्त कवळं कवळं ऊन पडलंय आणि लय थंडी होती मित्रांनो, लय थंडी होती. आता इथं विषय काय माहिती मला हेच कळत नाहीये, काय सेन्स बनतो काटा करण्यामध्ये मला एक सांगा. आपल्या गाडीमध्ये ना बॉक्स आणि बॅरल आहे, ड्रम क्वांटिटी ते उतरवलं का झालं, that's it. पण गाडीचा काटा करायचा काय सेन्स बनतो मला तेच कळत नाही. <laughs> तर चला काही प्रॉब्लेम नाही, जे रूल आहे ते फॉलो करावं लागतं आपल्याला. गाडी चालू करूया, थोडा वेळ थांबू मित्रांनो, कारण की गाडी लागली रिझर्व. थांबायचं कारण असं की सकाळी थंडीचे दिवस असल्यामुळे गाडीचं इंजिन जेव्हा स्टार्ट होतं ना लगेच हे करत नका जाऊ, कारण की ऑइल पूर्ण थंड झालेलं असतं, टेम्परेचर डाऊन असते, वरती जे पार्ट असतात त्याला ऑइल लागत नाही. तर थोडा वेळ थांबत जावा, कोल्ड स्टार्ट होऊन देत जावा, नंतर ना मग एक लय तर लय दोन मिनटं, एक मिनटं, दोन मिनटं, तीन मिनटं थांबत जावा, जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढं. बाकी नंतर झालं. आता काटा करूया आणि मग आतमध्ये जाऊन खाली करू. मित्रांनो हे बघा, ह्या प्लांटमध्ये आलो आपण खाली करायला. आता काटा यांच्या प्लांटमध्ये नाहीये. लास्ट टाइम आपल्यासोबत असला कांड झाला होता, जिथून जवळजवळ तीन कि दोनशे तीन किलोमीटर जाऊन तिकडे काटा करावा लागत होता. पण आता हे बघा, त्यांच्या शेजारी दुसरा या गोदरेजचा प्लांट आहे. इथं गोदरेजचे भरपूर प्लांट आहेत, फ्रीज, ए सी, इलेक्ट्रिक वगैरे, इंटेरियरचा प्लांट आहे. इथं आपल्याला काटा करायचा. हे बघा इथं काटा आहे. सरळ आपण गाडी काट्यावरती टाकू. काच लयच खराब झालेली, थोडीशी काच क्लीन करून घेऊ. टाकू गाडी डायरेक्ट. उघडलं बघा गेट, चल डायरेक्ट काटा. इथे जस्ट काटा करायचा, ती पावती घेऊन जायची आणि तिथं गाडी खाली करायला लावायची. चला आता काटा होऊ द्या, आपण खाली उतरूया, नाहीतर आपलं ऐंशी किलो जास्त भरायचं याच्यात. चला मित्रांनो, लोडिंग काटा झालाय. आता परत यावं लागणार आपल्याला इकडं एम टी काटा करायला, ठीक आहे. नशीब एवढं चांगलं की यावेळेस यार बंद हो, नशीब एवढं चांगलं की यावेळेस इथंच झालं, नाहीतर इथून तीन किलोमीटर जा, तीन किलोमीटर या, परत तीन किलोमीटर जा, परत तीन किलोमीटर यावं लागायचं. म्हणजे इथल्या इथं जवळजवळ सात आठ नऊ किलोमीटर व्हायचं.
बारा किलोमीटर, हां दहा बारा किलोमीटर इथंच रन होऊन जायचं, ठीक आहे, काही वांदा नाही. आता आपण डायरेक्टली जाऊ खोत. यांना ससा मारून आणलं बघा, <laughs> कुत्र्यांना ससा कुठं तरी पकडला त्यांना. सकाळी सकाळी त्यांना मस्त नाश्ता आणलाय सशावर ताव, काय बोलला. चला आता एंट्री करू आतमध्ये. पेपर भेटल्यात, एंट्री झाली आपली. आता जायचं डायरेक्ट आतमध्ये कंपनीच्या, ठीक आहे. चलो, इथे शूज वगैरेच्या तसलं काही टेन्शन नाहीये. तिकडले जे आहेत ना प्लांट गोदरेजचे, त्या साईडला शूज, सेफ्टी, गाडीला उटी या गोष्टी बघितल्या जातात, ठीक आहे. इथं नाही. तर आता आपण कंपनीच्या आतमध्ये आलोय. कंपनीच्या आत तर काही शूट करू शकत नाही. गप गाडी खाली करायची, बाहेर निघितल्यानंतरच भेटू आपण, ठीक आहे. चला चालेल मित्रांनो, आपली गाडी खाली. मित्रांनो काटा पावटी एम टी भेटली, आपली गाडी झाली खाली आणि आता आपण निघत आहोत इथनं. दहा साडे दहा वाजले बघा तरी पण, म्हणजे लवकर येऊन पण ॲक्च्युली मध्ये एक गाडी खाली होत होती, त्यामुळं मला थांबावं लागलं. तर आपण ही एम टी काटा केला आणि साडेआठशे किलो आपल्या गाडीमध्ये नेट वेट होतं बघा, साडेआठशे किलो भरला, ठीक आहे. आणि विषय काय माहिती आहे का, सव्वीसशे नव्वद ग्रॉस वेट भरला, अठराशे चाळीस आपल्या एम टी गाडीचा काटा भरतोय. म्हणजे काहीतरी कुठंतरी चुकतंय बरं का आपलं. अठराशे चाळीस लक्षात ठेवावं लागणार आहे आपल्याला, अठराशे चाळीस. आणि आपल्या गाडीची पासिंग आहे अठ्ठावीसशे साठ काहीतरी, हां अठ्ठावीसशे साठ म्हणजे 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 नाही अठ्ठावीसशे साठ नाही, काहीतरी गडबड होती. आपण कॅल्क्युलेशन करूया <laughs> पहिले हे देऊन आणि पोच घेऊन निघू येत ना. मागच्या वेळेस मित्रांनो काटा करायला मी इकडे आलो होतो, <laughs> एम टी काटा, लोड काटा करायला, म्हणजे तिकडे एंट्री इकडे काटा, लगभग तीन साडेतीन किलोमीटर त्या कंपनी बसतं लांब, ठीक आहे. तर फायनली आता आपली गाडी खाली झालेली आहे. आणि आपला तुम्हाला मित्रांनो या ट्रिपमधला जो रिपोर्ट आहे सांगायचं जर झालं तर लगभग बारा हजार रुपये, बारा हा बारा हजार रुपये आपण अपडाऊनचा रिपोर्ट मारलाय. आता यामध्ये ना आपला जे येताना पण जे भाडं आहे ते चांगलं लागलं, नाहीतर काही वेळेस आहे ना मुंबईतनं पुण्याचा लोड भेटतो साडेतीन हजार चार हजार रुपये, पण आपल्याला चांगलं लागलं, ठीक आहे. जाताना पण आपलं फुल भाडं होतं आणि येताना पण थोडक्यात आपलं फुलच भाडं होतं विदाऊट एनी कमिशन. कारण की तुम्हाला माहिती आहे मी जेव्हा पण लोकलला धंदा करतो तर त्याच्यात कमिशनचा काही विषय नसतो. आणि आपले ज्ञानेश्वर भाऊंचा तर पाहिलं तर मनापासून धन्यवाद, त्यांनी आपल्याला ही ट्रिप दिली येताना रिटर्नची.
आणि आपला मग चांगला रिपोर्ट झाला. ठीक आहे, खर्च सांगायचा म्हणलं तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, कमीत कमी तीन हजारचं डिझेल, ठीक आहे, तीन हजारचं आपल्याला डिझेल जाऊन येऊन, आणि टोल चार पाचशे रुपये टोल धरून चला, तीन साडेतीन हजार रुपये खर्च होतो. खाण्यापिण्याचं काय असेल आपलं थोडंफार नॉर्मली ते चालूच राहतं नाही का नॉर्मली, बस बाकी काही नाही. तर अशा प्रकारे आपला इन्कम आणि खर्च झालेला आहे तीन दिवसामध्ये, हां तीन दिवसात, ठीक आहे. आणि लोकलला जरा मला प्रॉब्लेम, कारण की मार्जिन जास्त शिल्लक राहत नाही, ॲव्हरेजच देत नाही गाडी ॲव्हरेज, कारण की ट्रॉफिकमध्ये थांबा, रस्ते खराब नाही का, त्याच्यामुळे ॲव्हरेज येत नाही. हायवे टू हायवे टेन्शन नाही, चला बिंदास. तर आता ह्या ब्लॉगला इथं संपू, नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेलच जे काय असेल ते. सध्या हे ब्लॉग आपण टाकत नाहीये, जरासा वेगळा प्लॅनिंग चाललाय माझा, हळूहळू येतील सगळे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.